कशा पोट्टे हो? मस्त मस्तच राहायला पाहिजे पोट्टे आहे ना. एवढ्यात नाही का नाही आत्महत्या लय वाढू राहिल्या आपल्या महाराष्ट्रात म्हणा किंवा बाकीच्या भारताच्या काही भागातनी. आत्महत्या एवढे करते ना, तर आत्महत्या करायचं लय जणाचे वेगवेगळे कारणं राहते, पण हे चुकीचं आहे. आत्महत्या नाही केली पाहिजे. कारण की कसं आहे माहीत आहे, लय जणाला वाटते की टेन्शन आमच्याच मागं आहे, पण तसं नसते. या जगातल्या नव्याण्णव टक्के ल लोकांच्या मागं टेन्शन आहे. सगळेच जण डिप्रेशनमध्ये राहते, सगळेच जणांचं काही ना काही लोचा राहते, काही ना काही टेन्शन राहते, काही ना काही त्याच्या मागं राहते काही ना काही. पण याचा अर्थ हे नाही आहे की तुम्ही आत्महत्या करावं, आपलं जीवन संपवावं. कारण की कसं आहे माहीत आहे, आत्महत्या तुम्ही केली की तुमचा प्रश्न मिटला, तुमचा संघर्ष खतम झाला, पण तुमच्या घरच्याचा त्याच्या तर त्याचा तर चालूच आहे ना. त्यानं एवढ्या वर्षापर्यंत तुम्हाला वाढवलं, जगवलं, त्याची त्याच्या उपकाराची परतफेड काय करू राहिले तुम्ही, म्हणजे काय म्हणून करू राहिले की आत्महत्या करून? समजा जर तुमचे मायबापा म्हातारे असन तर त्याला कोण पोसन? ते प्रश्न याचा नाही राहत म्हणते की तुम्ही जाता निघून, हां प्रश्न याचा राहते की जे राहते ना त्याच्या मागं किती दुःख राहते. तुम्ही तर चालले मस्त, तुम्ही तुमचं जीवन संपवू राहिले, झालं, पण जे राहू राहिले त्याच्या मागं किती? तुमचे मायबापा असन म्हातारे तर काय करन ते, कोणाच्या भरोश्यावर जगन? बापाले जर आपल्या पोराची अर्थी उठवायचं उठायचं काम पडत असन तर मग त्याच्या जीवनातनी लय खराब दिवस आहे ते, लय खराब गोष्ट आहे ते झालेली. त्याला वाटते याच्या अगोदर मी काहून नाही मेलो. आणि मेन म्हणजे तुमचं कसं आहे, तुमचं काही झालं तर काय काही जणं तर एवढे हे राहते की पोरीसाठी बा आमच्या ह्याच्यातनी पोरीनं धोका दिला बा आणि हे झालं आणि ते झालं, त्याच्यासाठी सर्वात जास्त युवा पिढी. आणि काहून, कारण की त्याला विचारच नाही ना त्याच्या दिमागात दुसरा, नुसता तेच विचार. त्याला वाटते हेच दुनिया आहे आमच्यासाठी, बाकीचे मायबापाचा विचार नाही करत ते लोकं. त्या लेकरायला समजतच नाही की काय करू राहिलो बा आपण. त्याला वाटते की बा काहीतरी पिक्चरच चालू आहे इथं.
असं करू नका. कारण की कसं आहे माहीत आहे, तुम्ही जर लहान आहात, चौदा पंधरा वर्षाचे, वीस वर्षाचे, पंचवीस वर्षाचे, तर तुमच्या मायबापाचे लय स्वप्न राहते तुमच्या इकडून. तुम्ही जीवन खतम करू राहिले म्हणजे तुम्ही संघर्षाले नाकारू राहिले आणि जीवनच एक संघर्ष आहे. तुम्हाला कसं आहे माहीत आहे, कोणतीच गोष्ट आरामशीर भेटत नाही जाग्यावर राहून, तुम्हाला संघर्ष करावाच लागेल. आणि अडचणी प्रत्येकाच्या जीवनात राहते. याचा अर्थ ते नसते की बा तुम्ही डायरेक्ट जीवनच संपून घ्यायचं. अहं, काही ना काही करायचं, काही ना काही करून दाखवायचं. समजा पोरगी सोडून गेली असेल तर मग जाऊ द्या, एकच नाही आहे. तुमच्या मायबापानं तिच्यापेक्षा जास्त प्रेम केलं तुमच्यावर. आणि तुमचे विचार बरोबर ठेवा. विचार म्हणजे कसे, लय जणं असे राहते की त्याच्या याच्यातनी त्याचा माइंडसेट एकदम असा सेट झालेला राहते की आपल्याला हे करायचं आहे, ते करायचं आहे, एकदम परफेक्ट, म्हणजे नियरली परफेक्ट. म्हणजे त्याला तुम्ही कोणती गोष्ट सांगायची, डिप्रेशनवाली कोणती गोष्ट सांगा, ते अशीच हलक्यात घेईन, हॅ असं नसते तसं नसते, अबे याच्यात नाही त्याच्यात नाही, असं याच्यात नाही हे करू का मी, त्याच्यात नाही मरू का, फालतू गोष्टी आहे हे. तर मग या टाईपच्या या टाईपचा माइंड माइंडसेट तुम्ही तयार करा. नाही तर मग काय होते की तुम तुम्हाला चार गोष्टी कोणी काही सांगितलं की आलं डिप्रेशन, आलं टेन्शन, मग आली तिची आठवण, मग झालं याचं चालू. आणि जास्तच अजून काहीतरी अशा तशा गोष्टी घडल्या तुमच्यासोबत की झालं मग घेतला दोर की व्हा लंब. तसं नाही. महापुरुषाचे विचार तुम्ही ज्याले ज्या ज्या महापुरुषाले तुम्ही प्रेरणा मानत असाल त्याचा फोटो घरात ठेवा, त्याचे विचार तुमच्या अंगीकारा, तुमच्या अंगात असे भिनले पाहिजे, तुमच्या रक्तात भिनले पाहिजे असे विचार त्याचे. ज्या पण महापुरुषाले तुम्ही मानता ना, तर त्या महापुरुषाचा फोटो घरात ठेवायचा, त्याचे विचार मानायचे. बस काही झालं तर समजून जायचं की हे हे माणूस आहे, या माणसाच्यानं मी आज जिवंत आहो. या माणसानं एवढ्या कष्टानं आपलं साम्राज्य उभं केलं, तर म्याही तसंच करायला पाहिजे. म्या कारण की मी त्याचा अनुयायी आहे ना, मला तर तसं करावंच लागेल. तर मग अशा गोष्टी जर तुम्ही ध्यानात ठेवल्या ना, अशा गोष्टी जर केल्या तर तुम्हाला मला वाटते की बा तुम्ही आत्महत्या नाही कराल. कारण की कसं आहे माहीत आहे, लय जणाच्या आयुष्यात लय गोष्टी राहते की आता कोणाला काही भेटते, कोणाला नाही भेटत. तर कोणी म्हणते चांदी चांदीचा चमचाच घेऊन जन्माला आला, सोन्याच्या ताटातनी सोन्याचं ताट घेऊन जन्माला आला, म्हणजे असं अशा गोष्टी कोणाला मग काही भेटत नाही, तर मग तसं राहते. आता शेक्सपियरची एक गोष्ट आहे, त्यां ते म्हणते की मी बुटासाठी लय लढत जाऊ, पण जरी म्या पाय नसलेला माणूस पाहिला तरी मी चूप झालो. तर मग ह्या टाईपच्या गोष्टी जे तुमच्यापाशी आहे ना ते लय चांगलं आहे. काही काही लोकांपाशी ते नाही आहे, तरच ते लोकं मग अशा गोष्टी. आता जाऊ द्या, तुम्हाला मी डायरेक्टच दाखवून देतो.
काय इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगायच्या. हे बा, असं जे घर आहे ना, असं लय जणाचं घर नाही आहे, स्वप्न आहे काही काही जणाचं. हां, आणि तुम्हाला वाटते की बा नाही आमच्याच पैसे नाही आहे. हे बा, हे फोटो कैसा आहे मी घरात ठेवतो, कैसा आहे पण, कारण की मला माहीत आहे. हे माहीतच असेल ना तुम्हाला, राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यानं स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराज जे स्वराज्य जे स्वप्न पाहिलं होतं ना आपल्या आई आई आईनं, तर त्याचं स्वप्न पूर्ण केलं छत्रपती शिवाजी महाराजानं. आणि त्या स्वराज्याचं रक्षण केलं छत्रपती संभाजी महाराजानं मरेपर्यंत. आणि एवढे खतरनाक माणसं असून आपल्या महाराष्ट्रातने आपण आत्महत्या करतो, तर हे एकदम अशी लाजेची गोष्ट आहे आपल्यासाठी. मग आपल्याला अधिकार नाही आहे आपण मावळे म्हणून घ्यायचा की आम्ही मावळे आहो, शिवरायांचे मावळे आहो. आणि तुम्ही जर पंख्याला लटकत असाल तर मग काही फायद्याचं नाही आहे. छत्रपती संभाजी महाराजाचा इतिहास जर तुम्ही वाचला ना, तुम्हाला समजन. आणि एवढ्या कष्टातून हे माणसं समोर गेलेले आहे, तर हे आपली प्रेरणा असन तर आपण काय करावं हे समजलं पाहिजे ना आपल्याला, आपण काय करायला पाहिजे. आपण आपण यायची प्रेरणा घेऊन जर समोर जात असेल ना, तर मला वाटते की बा कोणीच मागं नाही राहीन, कोणीच नाही. आणि हे एक दुसरा फोटो, भगवान गौतम बुद्ध. किती काही किती काही संकट आले तरी शांत राहते माणूस, आणि किती काही काही झालं तरी माणुसकीची वाट नाही सोडत, काही झालं तरी. त्या घरात बाबासाहेबाचा फोटो आहे माया, आता इकडे नाही आहे, नाही तर त्या घरात जाऊन दाखवलं असतं तुम्हाला. इकडे नाही आहे ते फोटो, आणि त्या घरातही जाऊन दाखवलं असतं मी, पण जाऊ द्या आता काही बाहेर जात नाही मी, पण समजून जा मी काय म्हणून राहिलो होतो. आणि टेन्शन सगळ्याच्या मागं राहते, असं नाही की आता म्या जर म्हटलं अरे बा घराला छपाई नाही आहे, माझ्या घर असं आहे, हे असं आहे, ते तसं आहे, आणि म्या असेच बहाणे सांगत राहिलं तर काही काही जणापाशी ते नाही आहे ना. आणि म्या जर असं यूट्यूब म्या चालू केलं तर मापाशी हे नाही आहे, ते नाही आहे. हे बा, हे रिंग लाईट आहे एक, हे ट्रायपॉड आहे आणि हे माईक आहे. माईकही मी असं बनवलं तुम्हाला सांगतो आता. हे बा, माईक घेतला म्या सातशे रुपयाचा आणि घरीच जुगाड लावलं, ते तार लावून. म्हणजे हे समजल्या पाहिजे आपल्याला गोष्टी. इथं लिहायचं आणि इथंच बनवायचं. जास्त काही आपण हे नाही आहे मायापाशी बा लाईट नाही आहे, लाईट सेटिंग नाही आहे, आणि हे नाही आहे, आणि ते नाही आहे, असे बहाणे नाही द्यायचे. करायचं असलं ना तर माणूस कसाही करते. बस एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. चला आजच्यासाठी एवढंच.